नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, लग्न असो किंवा कार्यक्रम असो, महिला साडी नेसण्यास प्राधान्य देतात. तर साड्या कोणत्या घ्याव्या, कशा घ्याव्या हा प्रश्न नेहमी पडतो. जर तुम्हाला काठपदर साड्या घ्यायच्या नसतील तर तुम्ही अशा फॅन्सी आणि डिझायनर साड्या घेऊ शकता. तर पाहूयात या साड्यांचे नवीन आणि लेटेस्ट कलेक्शन. सध्या अशा बॉर्डरला हेवी एम्ब्रॉयडरी वर्क असणाऱ्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्ही या साड्यांमध्ये वर्क असणाऱ्या साड्या नक्की घेऊ शकता. पार्टीवेअरसाठी किंवा लग्नकार्यासाठी या साड्या एकदम बेस्ट आहेत. दिवसभर कार्यक्रमासाठी या साड्या एकदम कम्फर्टेबल आहेत. या साड्या घातल्यानंतर खूपच रिच दिसतात. मैत्रिणींनो, या साड्यांवर हेवी इयरिंग्स आणि हिल्स असणारी सँडल नक्की ट्राय करा. जर हेवी बॉर्डर असणाऱ्या साड्या आवडत नसतील तर तुम्ही सिम्पल प्लेन बॉर्डर असणाऱ्या साड्या निवडू शकता. या साड्यांवर हेवी ब्लाऊज वापरले तर खूप सुंदर दिसते. मैत्रिणींनो, या साडीमध्ये सिम्पल साडी हवी असेल तर या पॅटर्नची साडी नक्की ट्राय करा. मैत्रिणींनो, या साड्यांचे कलेक्शन आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.